Manoj Jarange आणि अंजली दमानिया यांच्यावर अदखलपात्र गुन्ह्याची नोंद झाली आहे. दोघांविरोधात लातूर जिल्ह्यात तिसरा अदखलपात्र गुन्हा दाखल झालाय. यापूर्वी किनगाव आणि उदगीर ग्रामीण पोलिसांमध्ये गुन्ह्याची नोंद झाली आहे आणि हा तिसरा गुन्हा अदखलपात्र गुन्हा दाखल झाला आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या न्यायासाठी परभणी येथे काढण्यात आलेल्या मोर्चामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी वंजारी समाजाबद्दल केलेलं वक्तव्य आणि सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलेले आरोप या विरोधात लातूरच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय. देशमुख यांच्या हत्येची घटना निंदनीय आहे, परंतु या घटनेच्या आडून जरांगे पाटील, अंजली दमानिया हे वंजारी समाजाबाबत वक्तव्य करतायत असा सुद्धा वंजारी समाजाकडून आक्षेप घेतला गेलाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अजय घोडगे आपल्या सोबत जोडलेत. अजय, जरांगे आणि अंजली दमानिया यांच्या विरोधात तिसरा गुन्हा दाखल झालाय.
नक्कीच जगदीश, लातूरच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे जरांगे पाटील आणि अंजली दमानिया यांच्या विरोधामध्ये आणि हा गुन्हा अदखलपात्र गुन्हा आहे. जातीवाचक शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील व अंजली दमानिया यांच्या विरोधामध्ये 7 तारखेला किनगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता आणि त्याच्यानंतर उदगीर पासून जवळच असलेल्या लोणीच्या एका व्यक्तीने उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये अशाच प्रकारचा गुन्हा दाखल केलेला होता. परंतु आज लातूरच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये सुद्धा आता असाच एक गुन्हा दाखल झालेला आहे. हा गुन्हा अदखलपात्र गुन्हा आहे. या संदर्भात आज मुंढे समर्थकांनी लातूरच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये जवळपास बराच काळ त्या ठिकाणी ठिय्या केला आणि त्याच्यानंतर त्याची दखल घेऊन प्रशासनाने हा गुन्हा दाखल केलेला आहे. जगदीश,
धन्यवाद अजय दिलेल्या माहितीबद्दल.